मंगल मॅडमनी जेव्हा डिक्लेअर केलं शिवसर्वोदय शास्त्र आपण इथे घेतो पिरॅमिडमध्ये, खूप इच्छा होती, केलेला तर होता आधी कोर्स, परंतु मग माझ्या बहिणीचा फोन आला की आपण करूया का, म्हटलं ये तू ये, मग आपण दोघीही जाऊया, तू असेल की मला घरून परमिशन मिळेल, म्हणजे कसंही करून आपण करायचंच मी ठरवलेलं होतं. आणि माझं आत्ता लागोपाठ सारखं बाहेर बाहेर, तर मिस्टरांनी सकाळी रा-, रात्री मी दहा वाजता बाहेरून आले, सकाळी स्वयंपाक केला, पा-, चार वाजता उठून सगळं आटोपून निघाले.
बघा आहे का,
मिस्टर चिडलेले, स-, त्यांनी गाडी काढून मला स्टँडवर सोडलं, आधी राहवला आणि माझी इच्छा पूर्ण झाली पिरॅमिड ये-, मध्ये येऊन मंगल मॅम कडून
किती छान. पण मी सांगते ही माझी इच्छा होती शोभा मॅडम,
केलेला आणि रात्री ते पॅक केलं, सकाळी घेऊन मी स्वतः आले. शैला मॅडम म्हणायच्या तू माझ्याकडे आणून दे, आत्ताच गाडी गेलीये मग हे, पण मला स्वतःच ते आणायचे होते, मी स्वतः स्वहस्ते इथे आणले, तर एक मला वेगळा आनंद होता, खूप छान वाटलं.
पण मॅडमनाच आणायचे होते. आता मी सांगते आता मी सांगते शोभा मॅडमचं मला काही आधी डोक्यात नव्हतं की ह्यांनी करावं त्यांनी करावं असं काही नाही. माया मॅडमचा फोन वाजला, त्यांच्या बहीण बॉम्बेला ॲडव्होकेट आहेत, माया देसाई आपल्या ग्रुपमध्ये आहेत, तर त्यांचा फोन वाजला, मॅडम मला यायचं आहे. तर मी म्हटलं यांना यायचं बॉम्बेवरून अवघड जाणार वगैरे. मी म्हटलं नाही शोभा मॅडमना घेऊन या, कारण तिथे माझी इच्छा जनरेट झाली की शोभा मॅडमनी पण आलं पाहिजे, त्यांनी पण करायला पाहिजे. मला काय माहिती त्यांनी केलेला होता. मग ही इच्छा माझी जास्त होती की त्यांनी यावं. मग मी त्यांना म्हटलं तर त्या म्हणे नाही ती खूप बिझी आहे, ती कुठंतरी जाऊन आली आहे, ती कुठंतरी गेली आहे, येईल का नाही येईल मला काय माहिती नाही. म्हटलं तुम्ही विचारा आणि त्यांनाच घेऊन तुम्हाला यायचं आहे, कारण त्यांनी यावं ही माझी इच्छा. आणि त्यांना मी म्हणत होते तुम्ही रिस्क घेऊ नका, एकटं बॉम्बेवरून येणार एकटं जाणार. नाही मी येते मॅडम, किती वेळा मग असंच होतं दरवेळेला काहीतरी काहीतरी, कधी येणं होणार माझं पिरॅमिडला? माया मॅडम म्हटल्या. म्हटलं होईल हो.
ती काल सकाळपासून तिचं चाललेलं आहे की ढग आज आटून आले, मुंबईमध्ये खूप पाऊस पडतोय ना,
आणि मी फोन ठेवून दिला.
हम्म, खूप पडतोय.
मग तिचे मिस्टर काळजीपोटी मग तू कुठे अडकली वगैरे, तर नाही परमिशन दिली. मी म्हटलं म्हणजे सात तारखांचं
पण त्याच्याही आधी माझीच परमी म्हटलं तुम्ही एकटा यायचं नाही करून मी फोन बंद केला. आणि तुम्ही एकट्या यायचं नाही, त्याही पलीकडे तुम्हाला यायचं तर सातारला उतरायचं, शोभा मॅडमला जमत नसू देत पण सातारहून तुम्ही या, तिथे परत जा, मग तशा पद्धतीने तुम्ही या आणि सातारा टू बॉम्बे करा.
त्याप्रमाणे माझं झालं येणं.
आणि कसं झालं बघा आता, म्हणजे हे सगळं आहे, मॅडम आल्या आणि पावसामुळे त्या आल्या नाहीत, त्यांची किती इच्छा होती.
सहा ऑगस्ट बावीस.
आता इथे आपण व्हिज्युअलायझेशन करतो, पाऊस नको येऊ देत, सगळं छान होऊ देत, पण असंही करायचं नाही. पहिली स्टेप ही करा, पहिली स्टेप करा, पण दुसऱ्या आपल्या ह्याच्यासाठी निसर्गाला का आपण रोखायचंय? पुढच्या पुढच्या स्टेपला आपल्याला इथे जायचंय, आपल्यासाठी निसर्गाला नाही आपण कंट्रोल करायचं. ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत. मागायचंय काय, भले पाऊस नाही पडणार पण रस्त्यात दुसरी आपत्ती येऊ शकते.
बरोबर.
या गोष्टी शिकल्या पाहिजेत मॅनिफेस्टेशन करताना.